महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात काळ्या अक्षरांनी लिहिला गेला. महाराष्ट्राचे लाडके दादा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अचानक झालेला दुर्दैवी अंत या बातम्यांनी अवघ्या महाराष्ट्राला हादरवून सोडलं. बारामतीचा ढाण्या वाघ आत्ता शांत झालाय, पण मित्रांनो, अजित दादा म्हणजे फक्त एक व्यक्ती नव्हती, तर ते एक प्रशासन होते, एक दरारा होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अजित पवारांचा तो प्रवास जो कोणालाही थक्क करेल आणि आता त्यांच्या पश्चात महाराष्ट्राचं राजकारण नेमक्या कोणत्या दिशेला चाललंय. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेल आणि पेजवर नवीन असाल तर फॉलो सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अजित अनंतराव पवार एकोणीसशे एक्क्याण्णवला बारामतीतून खासदार म्हणून निवडून आल्यानंतर काका शरद पवारांच्या सावलीतून बाहेर पडून स्वतःचं एक वेगळं साम्राज्य कसं उभा केलं हे पाहणं खरंच रोमांचक आहे. त्यांच्या कामाची पद्धत तुम्हाला आठवत असेल. सकाळी सहा वाजता बैठका घेणारा आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरणारा असा नेता पुन्हा होणे शक्य नाही. दोन हजार एकोणीसची ती पहाटेची शपथ आठवा किंवा दोन हजार तेवीसमध्ये पक्षात झालेला मोठा बंड, दादांनी जे केलं ते नेहमीच डॅशिंग होतं. ते राजकारणातील रेकॉर्ड ब्रेक उपमुख्यमंत्री होते, ज्यांनी सर्वाधिक वेळा हे पद भूषवलं आहे. अजितदादांवर कितीही आरोप झाले तरी एक गोष्ट त्यांचे विरोधकही मान्य करायचे, ती म्हणजे त्यांच्या कामामधली गती. फाईलवर सही करायची असेल किंवा कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर दादा कधीच वेळ लावत नसत. पुणे जिल्हा असो किंवा संपूर्ण महाराष्ट्र, अर्थमंत्री म्हणून त्यांनी राज्याची तिजोरी नेहमीच सावरली. त्यांचा स्पष्टवक्तेपणा अनेकदा वादाचा विषय ठरला, पण तोच त्यांच्या लोकप्रियतेचा मुख्य गाभाही होता. पण आता प्रश्न उरतो, दादाच्या पश्चात काय? मित्रांनो, कालच म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या संध्याकाळी राजभवनात एक इतिहास घडला. अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. ही घटना साधी नाही. एका बाजूला पतीच्या निधनाचं दुःख आणि दुसऱ्या बाजूला राज्याची जबाबदारी. सुनेत्रा वहिनी आत्ता दादांचा वारसा कसा चालवणार? देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या सोबतीने त्या आत्ता सत्तेत आहेत, पण बारामतीचा गड त्या राखू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजितदादा गेले, पण त्यांची कार्यशैली, त्यांचा तो बेधडक स्वभाव महाराष्ट्राच्या आठवणीत कायम राहील. राजकारण बदलतं, माणसं बदलतात, पण दादा होणं कोणालाही जमणार नाही. तुम्हाला अजितदादांचा कोणता निर्णय किंवा कोणता गुण सर्वात जास्त आवडायचा ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला व पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका.